राजे, तुम्ही होता रयतेचे रक्षण करते, पण आज जागोजागी दिसतात फक्त शासन करते. राजे, तुमच्या राज्यात होती साऱ्यांना सुरक्षेची ग्वाही, आज मात्र छोट्या छोट्या लेकीबाळीही अजिबात सुरक्षित नाही. राजे, तुम्ही आयुष्यभर रोखून धरलीत सारी अराजकता, आणि आज आपलेच लुटता आहेत, परक्यांची काय आवश्यकता. राजे, महाराष्ट्रातला प्रत्येक किल्ला तुमचाच पराक्रम सांगतो आहे आणि आम्ही तुमचा आदर्श असूनसुद्धा वेड्यासारखेच वागतो आहे. राजे, तुम्ही आदर्श व्यवस्था दिली, शासनाची नियमावली दिली आणि आम्ही नियम सारे पायदळी तुडवून सारी व्यवस्थाच मोडीत काढली. राजे, आयुष्यभर तुम्ही भिडत राहिलात वादळाला आणि कोणी म्हणे वेगाने वाहणाऱ्या वाऱ्याने तुमचा पुतळा पाडला. राजे, तुमच्या नौदलाला मोठा मान होता साऱ्या मुलुखात, आज मात्र नौदल बिचारे उभे आहे आरोपीच्या पिंजऱ्यात. राजे, तुम्ही स्वराज्य निर्माण केले, अभिमानाने कसे जगायचे तुम्हीच तर शिकवले आणि आम्ही तुमचा पुतळासुद्धा सांभाळू शकलो नाही. तुमची माफी मागायची पण राजे आमची लायकी नाही, तरीही राजे आम्हाला माफ करा, राजे आम्हाला माफ करा. मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासंदर्भात जी लाजिरवाणी घटना घडली तिचा कितीही निषेध व्यक्त केला तरी तो कमीच. महान व्यक्तींच्या पुतळ्याचे राजकारण करण्यापेक्षा त्यांच्या प्रेरणादायी आयुष्यातून आपण चांगले धडे शिकले पाहिजे, हे यावेळी पुन्हा एकदा अधोरेखित करावेसे वाटते.